कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील जयदर ग्रामपंचायती पुणे गाव येथील रहिवाशी प्रतिभा पंकज चौधरी या महिलेला जयदर येथील डॉक्टर राहिरे यांनी चुकीचा औषध उपचार केल्याने त्या महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप महिलेच्या कुटुंबियांनी केला आहे त्यामुळे परिसरात डॉक्टरांविरुद्ध संताप व्यक्त होत आहे सविस्तर असे दिनांक एक सप्टेंबर रोजी प्रतिभा पंकज चौधरी या महिलेची तब्येत बिघडली असता जयदर येथील खासगी डॉक्टर आहिरे यांच्या दवाखान्यात उपचारासाठी महिला गेली असता त्यांनी महिलेला तपासून लावले परंतु ती अवघ्या वीस दिल्या या औषध उपचाराने थोड्या वेळेने महिलेला जास्त त्रास लागल्याने कुटुंबियांनी तत्काळ कलवन येथील खासगी हॉस्पिटलमध्ये भरती केली त्या ठिकाणी सिटी स्कॅन अशा तपासण्या केल्यानंतर तेथील डॉक्टरांनी पांढऱ्या पेशी कमी झाल्यामुळे त्या महिलेला तत्काळ सोमवारी नाशिक येथील मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठविण्यात आले परंतु त्या ठिकाणी उपचार घेत असताना आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास प्रतिभा पंकज चौधरी या महिलेचा मृत्यू झाला आहे मृत्यूची बातमी कळताच पुणे येथील महिलेच्या कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी जयदर येथील खासगी डॉक्टर आहिरे यांनी चुकीच्या पद्धतीने औषधोपचार केल्यामुळेच आमच्या महिलेची तब्येत जास्त बिघडली वा तिचा मृत्यू झाला आहे याला सर्वस्वी जबाबदार डॉक्टर अहिरे हेच आहे असा आरोप यावेळी करण्यात आला वरील संपूर्ण घटनाक्रम कुटुंबियांनी सांगितल्याप्रमाणे मांडण्यात आला आहे या प्रकरणी जयदर येथील ऐरे यांच्या दवाखान्यासमोर ग्रामस्थांनी व महिलांच्या नातेवाईकांनी काही प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले खर तर काही दिवसांपूर्वी वैद्यकीय अधिकाऱ्याकडून ग्रामपंचायत यांना व स्थानिक डॉक्टरांना नोटीस व तोंडी सूचना देण्या आल्या होत्या तरी देखील खासगी अवैधरित्या असणारे दवाखाने बंद करण्यात आले नसल्याची चर्चा नागरिकांमध्ये केली जात आहे दरम्यान या घटनेनंतर अशा अवैध दवाखान्यावर व डॉक्टरांवर संबंधित विभागाने तात्काळ कारवाई करून बंद करावे अशी मागणी केली आहे पेशंट होता तो आता एक एकदम तिला इंजेक्शन मारल्यावर आणि सलई लावल्यावर तिला जास्त होईना आणि ती आठवून डायरेक्ट हलवना तू निक कळवण कळवण डायरेक्ट नाशिक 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 झाल्यावर तिकडून डायरेक्ट मृत्यू ना तिनं म्हणून आम्ही डॉक्टर पेला जो ते डॉक्टरने आम्हाला व्यवस्थित सल्ला द्यावा आणि बाकी पेशंट आहेत ना त्या व्यवस्थित सुधरावा पण जास्त नुकसान करू नये अपेक्षा पूर्ण पंकज मधुकर चौधरी बरं तुमच्या घरात ही घटना घडली त्या व्यक्तीचं नाव काय आहे कल्पना पंकज चौधरी बरं तुम्ही कुठं हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो ते सुरुवातीला घेऊन गेलो होतो तर सलाई ला सलाई तिथं लावली आणि सलाई लावल्यावर नंतर वाजून आली नंतर त्याने दोन गोळ्या दिल्या गोळ्या दिल्यावर डायरेक्ट ती काय गुंगी सारखी येऊन गेले तिला ती बरं तुम्ही तुमचं म्हणणं काय नेमकं कसे द्वारे डॉक्टरांचा काय दोष आहे का काही त्याच्यात तुम्ही सांगू शकता का बरं ते आता मला त्यांनी सांगते ना कारण की ते डॉक्टरांना माहिती पाहिजे ना का कारण पेशंट सकाळी व्यवस्थित होतं स्वयंपाक केला वगैरे चांगला व्यवस्थित ती स्वतः चालून आली अजून तिथं तिची तब्येत सिरियस होती असं बी नाही काही म्हणजे थोडक्यात त्याची तब्येत खराब होती तुम्ही हॉस्पिटल मध्ये घेऊन गेले सलाईन लावली आज डॉक्टरांना लोक म्हटलं ताप असेल त्यांना का लावू नाही ताप नाही म्हणे सलाई लावायची काय करायचे आता मग आम्हाला तर काय बरच व्हायला पाहिजे ना माहित नाही त्याच्यातलं जास्त बरं तुम्ही कोणत्या डॉक्टर कडे गेलो ते, ते, ते गेल आय रे डॉक्टर तो टावर का हा